आम्ही आलेलो तुमच्याकडे प्रस्ताव घेऊन. तुम्ही आता याच्या गांभीर्याने विचार करा आमच्या प्रस्तावाचा. कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं कार्यकर्त्यासाठी आपण एक होऊया आणि एक चांगला मेसेज बाहेर जाऊन द्या. तुम्ही नेते आहेत आता, तुम्हाला अधिकार आहेत, तुम्ही अधिकाराचा वापर करून युती करावी.
असं एकच मत आहे, तेवढ्यासाठी चालू आहे.
अण्णाचं माझं म्हणणं हेच आहे. हां, अण्णा आणि आम्ही तुमच्याकडे आलो. बाकी दोन शिवाजीराव चौथे जेथले ते आत्ता आले, येऊनच गेले ते.
सुरेश जैन येऊन गेले.
हां
साहेब भाऊ, तुम्ही आले, मी तुमचं स्वागत करतो.
हां, लोकल
आपण महायुतीमध्ये सगळी निवडणूक झाली.
एकत्र
आपलं सरकारीवर आदरणीय देवेंद्रजीचं, आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदेसाहेब, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपलं सगळ्याचं सरकार. आमची काल कोर कमिटीची बैठक झाली, त्याच्यातही राज्याचा जो जो निर्णय होईल त्याच्यात आम्ही युती करण्यासाठी पॉझिटिव्ह आहे. तुम्ही आले, मी तुमचं स्वागत करतो आणि आपण आज होऊन मी वरिष्ठाशी बोलतो आणि आमची एक कोर कमिटी आहे भाजपची, त्या कोर कमिटीत विषय मांडतो. तुम्ही आल्याचं मी सांगतो.
अगदी अगदी आम्हाला तेच मान्य आहे. आम्हाला व आम्ही तुम्हाला आता रीतसर मागणी केलेली आहे. आता दुसरी फेरी आपण, तिसरी फेरी आपण अशी करू की जागेच्या संदर्भातले प्रस्ताव देऊ. आम्हाला कोणतं लागतं, हां, आमचे प्रस्ताव देऊ तुम्हाला, तुमचे आम्हाला द्या, आम्ही यांना देतो, हे आम्हाला देते, ते तुम्हाला देते.
नाही, तुमचे प्रस्ताव द्या ना. तुम्हाला जिल्हा परिषदला कोणत्या जागा पाहिजे, काय पाहिजे, तुमचं एकदा पत्र येऊन द्या, तिथे बसलो,
हो,
पहिल्यांदा हो, पहिल्यांदा आम तुम्ही शिवसेनेला किती देणार, आम्हाला किती देणार, सत्तावन्न पैकी याचा आकडा निश्चित करा ना.
नंतर मी येतो तुमच्याकडं.
मग नंतर पुढं याच्यावर जाऊ आपण.
आपण लाकडावर जाऊ, नंतर पुढे जाऊ ना. बरोबर, ते होईल ना.
हां
आपण एकमेकाचे प्रस्ताव देऊ, कमी जास्त काय तुम्ही पासष्ट पैकी पासष्ट मागा, आम्हाला काय म्हणणं नाही.
हां.
पण आम्हाला जे जेवढ्या मागायचं आम्ही तेवढ्या मागू, पण त्या चर्चा करू ना आपण, सांगोपांग चर्चा करू चांगली.